नमस्कार, बी एच एस माझामध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे प्रभाग क्रमांक एकतीस ड या भागामध्ये. या भागामध्ये अपक्ष उमेदवार स्वप्नील धारिया आज आपल्यासोबत आहे. आज येणारी पुणे महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार सव्वीसची निवडणूक ते लढणार आहे, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अ, स्वप्नील सर, तुमचं पूर्ण नाव काय?
स्वप्नील संजय धारिया, लोक महाकाल शेठ नावाने ओळखतात मला.
अ, तुम्ही कुठल्या प्रभागामधून अ, निवडणूक लढत आहात?
एकतीस ड मधून मी निवडणूक मयूर कॉलनीमधनं कोथरूड या ह्याच्यातनं निवडणूक लढवतो.
तर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण कुठला उद्देश घेऊन उतरला आहात? आणि तुमचं पहिलं जे आहे तुम्हाला
अं, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो आणि सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करतो. कदाचित त्यांनी जर का संविधान लिहून नसतं दिलं तर कदाचित मला हक्क आणि अधिकारही नसता की निवडणूक लढवायची, कारण का त्यांनी सर्वसामान्य माणसांना अधिकार मिळवून दिलाय, त्याच्यामुळे मी निवडणूक लढवतो. मला हक्क आणि अधिकार आहे तो मी त्याच्यामुळे मी निवडणूक लढवतोय.
अ, आपल्या प्रभाग एकतीस ड मधल्या मतदारांच्या मतदारांच्या म्हणण्यापेक्षा अ, जनतेच्या अ, प्रमुख समस्या काय आहे? इथल्या आपल्या भागामधल्या समस्या काय आहे?
ॲक्च्युली कसं आहे, मक्तेदारी असल्यामुळं जे नगरसेवक निवडून येतात ते सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नाला दुर्लक्ष करतात ते, कारण का त्यांना वाटतंय की आम्ही नागरिकांकडं नागरिकांच्या समस्या सोडवल्या नाही किंवा नागरिकांकडं दुर्लक्ष जरी केलं तरी आम्हीच निवडून येणार आहे. त्याच्यामुळे मक्तेदारी झाल्यामुळं मग निवडणूक कशाला घेता तुम्ही? निवडणूक कशाला घेता? निवडणुकीचा खर्च मागच्या नाशिकमध्ये पंधरा जागेसाठी बेचाळीस कोटी रुपये खर्च केले प्रशासनाने, मग निवडणुकीचा खर्च कशाला वाया घालवतो? त्याच्यामुळं मी उतरलोय. सर्वसामान्य नागरिक यांचं प्रेमाने लोकांचं म्हणजे लोकांची मला थोडं बळ आहे, त्याच्यामुळे मी उतरलोय आणि मी नक्कीच विजयी होऊ शकतो.
अ, प्रभाग एकतीस ड मधले अ, मतदार तुम्हाला मत मतदान करतील का?
हो, नक्कीच करतील, कारण का मी कोणालाही पैशानी नाही तर मनाने जिंकलेले, माझ्याजवळ पैसा नाही, मी एक सर्वसामान्य नागरिक आहे. अगदी फुटपाथवर बसल्यापासून लोक मला ओळखतात आहे. गेले पंचवीस ते तीस वर्ष झाले लोक मला ओळखतात आहे. त्यांचा विश्वास मी जिंकलाय, त्यांचं प्रेम मी जिंकले, ते मला नक्कीच निवडून देतील.
अ, इथल्या भागातील आपल्या पार्किंगची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था, लाईटची व्यवस्था कशी आहे काय आणि कशी त्याच्यावर तुम्ही अ, उपाय काय उपाययोजना आहे का तुमच्याकडे काय?
हा, माझ्याकडं भरपूर उपाययोजना मी अ, नियोजन केलेलं आहे. कारण का इथून जर का आता आपल्याला एक सात नंतर जर का आपल्याला अ, खाली जायचं असेल भेलकेनगरला, तर सुतार दवाखान्याच्या इथं एवढं पब्लिक असतं की त्या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला खाली जायला लागतात. एवढ्या ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. गुजरात कॉलनीतनं जर का पौड रोडला जायचं असेल तर एवढा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यावरती मी उपाययोजना करणार आहे. नागरिकांच्या ज्या समस्या आहे, रस्ते रस्ते ठिकठिकाणी खड्डे, त्या त्यांच्यावर अ, उपाययोजना करणार आहे आणि महिलांना रोजगार, महिला बचत गटांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे. नोक युवा लोकांसाठी सुद्धा मी अ, नोकऱ्या आयोजित करणार आहे. कारण का मी एक तेजस्विनी सेवा संस्था ह्याच्यामध्ये कार्यरत असल्यामुळं त्यांच्यामध्ये पण उपाययोजना करून अ, कंपनीला काही लोक म्हणजे काही तरुण पुरवणार आहे संस्थेतर्फे आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे.
अ, आपण आपल्या प्रभागामध्ये अ, जनतेला आता निवडणूक तोंडावर आलेली आहे, तर जनतेला तुम्ही काय आवाहन करणार आहात?
जनतेला फक्त प्रेमाने आम्हाला निवडून द्या, बाकी काहीच नाही.
समोर आहे, बाहेर गेल्यावर.
जो योग्य व्यक्ती आहे त्याला निवडून द्या, कारण का मक्तेदारी हे सगळीकडे चाललेली आहे. त्याच्यामुळं अं, मी निवडून येईल असं मला मी वाटत नाही, पण अं, मी माझे पैसे फुकट घालवणार नाहीये, कारण का मी लोकांचं प्रेम जिंकलेलं आहे म्हणून मी रणांगणात उतरलेलो आहे. मला नक्कीच मी विजयी होऊ शकतो, कारण का लोकांचं प्रेम मिळवलंय मी.
दहा दहावाले दोन बिस्किट बाकी.
घेऊ आपण
झालं.
तिथं स्टॉप करा.